नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये आपला सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्याला माहीतच आहे की भरपूर वेळेस असे काही ज्वलंत प्रश्न असतात की ज्यांना वाचा फोडणे ही अत्यंत आवश्यक असते. तर असाच एक मूलभूत प्रश्न मागे काही दिवसा अगोदर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मराठी चित्रपट प्रदर्शित झाला होता. तर महात्मा फुलेंवर तो चित्रपट होता आणि खूप काही चांगल्या गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या आहेत. तर अनिष्ट जातीभेद, रूढी परंपरा आणि त्यावेळेच्या व्यवस्थेचा संपूर्ण उहापोह त्या चित्रपटामध्ये आहे. मात्र काही मंडळींनी, म्हणजे खास करून ब्राह्मण लोकांनी, धरणे प्रदर्शन आंदोलन वगैरे प्रकारची सगळी भाषा ती केलेली होती की काय, तर त्या चित्रपटामधले काही जे सीन आहेत, काही दृश्य आहेत, तर ती हटवा. जसे सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर शेण मारण्याची जी काही एक चित्रफीत त्याच्यामध्ये होती, तर ती हटवावी असं त्यांचं म्हणणं होतं. आता वास्तविक अशी गोष्ट आहे की तुम्ही सत्याला नाकारू शकत नाही. तुम्ही काही करा, तुम्ही कोणीही असा, नाकारू शकत नाही. त्याचं कारण असं की सूर्याला सूर्य म्हणणे हे तुम्ही नाकारू शकत नाही, पाण्याला पाणी म्हणणे तुम्ही नाकारू शकत नाही. तसंच जे त्या वास्तविक शंभर वर्षा अगोदर जे झालेलं आहे त्याला तुम्ही कसं काय नाकारू शकता? आणि उलट्या तुम्हीच आंदोलनं करायची हे काहीसं योग्य नाही. मान्य करा, आज जरी ती परिस्थिती नसली पण त्यावेळेस ती परिस्थिती झाली आणि तेच त्या चित्रपटामध्ये आहे. भारतातली पहिली महिला महिला शिक्षिकाचा जो बहुमान सावित्रीबाईला मिळालेला आहे तो काही खोटा नाही. आणि ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचे कृत्य इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा झाले तेव्हा तेव्हा त्यांची नोंद इतिहासाने घेतलेली आहे. मग तुम्हाला एवढा आक्रोशित होण्याचं कारण काय? ठीक आहे, तुम्ही नाही केलं ते, तुमच्या खापरपंजोबा त्याच्या अगोदरचे त्यांनी केलं, पेशवेकालीन ते झालेलं आहे. मग त्याच्यात राग मानण्याचा एवढा काय कारण आहे, आंदोलन करण्याची काय कारण आहे की तो सीन काढा? अरे तो तो झालेला आहे, त्याच्यामध्ये त्याची नोंद आहे, त्याचे सगळे पुरावे आहेत, मग त्याला तुम्ही उगाच धरणे आंदोलनाची दिशा का देता? एक. नंबर दोन की आता मला एक सांगा, सतीप्रथा ही कोणी सुरू केली असावी? सतीप्रथा माहिती आहे ना तुम्हाला? तर सतीप्रथा ही ज्या लोकांनी सुरू केली त्याचा विरोध भारतातले फार मोठे विचारवंत राजा राम मोहन राय, समाजसुधारक जे बंगालचे होते, त्यांनीसुद्धा केलेला आहे. मग या सगळ्या लोकांना जर ते सगळं म्हणजे जे वैचारिक दृष्टिकोनातून सर्वसामान्याचा विचार करतात की जे मानवतेच्या दृष्टिकोनातून जे आहे, जो जन्माला आला त्याला प्रत्येक निसर्गदत्त अधिकार दिलेला आहे निसर्गानं की तुम्ही मानव म्हणून जगा, तुम्ही त्यांच्यावर अत्याचार, भावनिक अत्याचार, धार्मिक अत्याचार कसा काय करू शकता? आणि तो जर चित्रपटामार्फत दाखवला तर तुम्ही त्याला विरोध करता. हे असं नाही, अशा पद्धतीचं चालणार नाही. आता मी एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की निसर्गाला सुद्धा काय जे मान्य आहे, निसर्ग कोणाचीच चालू देत नाही. कारण महात्मा फुलेंचा मृत्यू झाल्यानंतर लगेच एक दीड वर्षाच्या आतमध्ये बाबासाहेबाचा जन्म झाला. म्हणजे तीच परंपरा, ती समाज सुधारणेची, तीच वैचारिक क्रांतीची, ती शिक्षणाची बाब, ही सर्वच्या सर्व जी बाब आहे, ही बाब बाबासाहेबांनी आतापर्यंत कायम ठेवली. मग हे निसर्गाला सुद्धा मान्य नाही की हे याच्यात खंड पडू नये. हे खंड पडू न देण्यासाठी बा महात्मा फुले गेल्यानंतर बाबासाहेबाचा जन्म झाला. मग जे सत्य आहे ते तुम्ही मान्य करायला पाहिजे. अर्थात सगळेच ब्राह्मण असे नाहीत, काही असे आहेत. जसं मी तुम्हाला एक उदाहरण देईल, डॉक्टर श्रीराम लागू, अंधश्रद्धेच्या अतिशय गंभीर विरोधी असणाऱ्या व्यक्ती, ब्राह्मण समाजाचे, पण वैचारिक क्रांती झालेली. मग खूप सारे असे उदाहरणं देता येतील. फक्त काही जे आताचे जे स्वतःला फार मोठे विद्वान समजणारे जे आहेत आणि त्यांना म्हणजे फक्त विरोधासाठी विरोध करायचा आहे असे काही व्यक्ती जे आहेत की ते त्या धरणे आंदोलन प्रदर्शनाला विरोध करतात की नाही हे चुकीचं आहे, हा पिक्चरचा हा भाग कापावा, हे करावं ते करावं. काही गरज नाही आहे. जे सत्य आहे ते सत्य आहे. तुम्ही कुठल्याही बाबीला जे प्रत्यक्ष दिसत आहे त्याला तुम्ही नाकारू शकत नाही. मग ह्या सर्व गोष्टीची विवे म्हणजे विवेचन, आत्मचिंतन या लोकांनी केलं पाय करायला पाहिजे, ब्राह्मण लोकांनी, की खरंच हे आपल्या खापर पंजोबांनी हे केलेलं आहे. मग त्याच्यामुळे हे नाकारायची काही गरज नाही. आज आपण चांगल्या परिस्थितीमध्ये आहोत, या देशाचे, या महाराष्ट्राचे नागरिक आहोत आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून सगळ्यांना समान संधी ह्या मिळायला पाहिजे. या दृष्टिकोनातून तुम्ही एखादं आंदोलन किंवा हे ते नाही उभारत, फक्त तो सीन कापा. कशासाठी कापा? ते झालेलं आहे आणि ते असणं त्याच्यात काही अवघड नाही. हा सार्वजनिक सत्यधर्म, गुलाम गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, तृतीय तृतीय रत्न, हे जे सगळंचे सगळं साहित्य महात्मा फुलेंनी निर्माण केलेलं आहे, हे तसंच थोडी निर्माण केलं आहे. त्यांनी हे चटके खाल्लेले आहेत. आणि क्रांतिसूर्य महात्मा फुले आणि माई सावित्रीबाई फुले या सर्वांचे कष्ट हे आज तुम्हाला पाहायला मिळतात. आणि तरीही आपण शिक्षक जयंती त्या व्यक्तीच्या नावानं ती करत नाही. ही खेदाची बाब आहे. अर्थात हा राजकीय मुद्दा आहे, त्याच्याशी आपलं काही घेणं देणं नाही. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे ब्राह्मण समाजाच्या लोकांना की सत्य तुम्ही लपवू शकत नाही आणि तो निष्फळ प्रयोग तुम्ही करू पण नाही. त्यामुळे मला असं वाटते की या दृष्टिकोनातून जर कधी सर्व जे काही तथाकथित ब्राह्मण वर्ग आहे यांनी निश्चितपणे याचं समायोजन करावं, याचे हे ह्या गोष्टी समजून घ्याव्या की नाही, निसर्गदत्त जगण्याचा सर्वांना अधिकार आहे, मनुस्मृतीचं आता चालणे नाही. कारण की अंधश्रद्धा निर्माण करणे किंवा त्यामध्ये लोकांना धार्मिक याच्यात गुंतवून ठेवणे या पद्धतीनं आता चालणार नाही. आणि हे त्यासाठी बाबासाहेबांनी, महात्मा फुलेंनी, शाहू छत्रपती शाहू महाराजांनी अशा प्रकारची हे सगळे साधनं बहुजनासाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी राखून ठेवलेले आहेत. त्यावेळीचे फार मोठे विचारवंत सर मार्टिन ल्युथर यांचा जो प्रभाव महात्मा फुलेंवर पडला, त्याच्यामुळे ही एवढी आणि त्यांनी सोसलेलं जे काही आहे, त्यांनी जो त्रास सहन केला आहे, त्याच्यामुळे या दोन्ही याच्या संयुक्त विद्यमानं ते सगळं त्यांनी एवढं मोठं साहित्य सर्वांसाठी खुलं करून दिलेलं आहे. आज देशाला देवधर्मापेक्षा पुस्तकाची गरज आहे. आणि आपल्याला माहिती असेल की या देशामध्ये शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, तरीही आपण व्रतवैकल्य, अज्ञान, अंधश्रद्धा या सगळ्या याच्यामध्ये कोण्या ना कोण्या माध्यमातून गुंतलेला आहोत. हे जर कधी एकदाच दूर झालं तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबाचं, छत्रपती फुलेंचं, आपलं छत्रपती शाहू महाराजांचं आणि ज्योतिबा फुलेंचं हे स्वप्न साकार होईल आणि निश्चितपणे त्यांच्या खऱ्या त्यावेळेच्या कठीण परिस्थितीतल्या मेहनतीला न्याय दिल्यासारखं होईल. त्यामुळे अशा भानगडीत ह्या चित्रपटाचा हा भाग काटावा, तो भाग काटावा, आम्ही आंदोलन करतो, आम्ही असं करतो, तर हे कृपया थांबवावं, एवढीच एक सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एका नवीन विषयाला टच आपण नंतर करूया. तोपर्यंत निश्चितपणे तुम्ही माझ्यासोबत राहा. Thank you.